Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा ते जळगाव जामोद राज्य महामार्गावरील मंगळवार 16 जुलैच्या रात्री 9:30 वाजेदरम्यान भरधाव कारच्या धडकेत एक दुचाकी स्वार युवक ठार झाल्याची घटना घडली होती. अपघातानंतर यातील आरोपी कार जागेवर सोडून फरार झाला होता. तो मद्यधुंद कार चालक अखेर 11व्या दिवशी 26 जुलै रोजी सोनाळा पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. सदर आरोपीला पोलिसांनी जळगाव जामोद येथून अटक करून संग्रामपूर न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याची कारागृहात रवानगी केली आहे. अक्षय गजानन सुरळकर, राहणार पळसोळा, तालुका नांदुरा असे आरोपीचे नाव असून त्याने मद्यधुंद अवस्थेत कार चालवून रस्त्यावरील मोटरसायकल स्वार दत्ता पुरुषोत्तम भोंडे, वय 21 वर्षे, राहणार सोनाळा या युवकास जबर धडक दिली होती. या धडकेत या युवकाचा जागीच मृत्यू झालाय. या प्रकरणी मृतकाचे काका रमेश भोंडे यांनी सोनाळा पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. तेव्हापासून सदर आरोपी पोलिसांना सापडत नसल्याने पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. अखेर 26 जुलै रोजी पोलिसांनी अक्षय सुरळकर या आरोपीस पकडून त्याची तुरुंगात रवानगी केली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.